राज्यामध्ये परतीच्या मान्सूनचा जोर वाढलाय. पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी देखील पावसाचा जोर वाढलाय. तर उत्तर महाराष्ट्रात देखील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस कोसळतोय. याच विषयीचा आढावा आपण घेणार आहोत व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईसह उपनगरात मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे, मात्र मुंबईमध्ये उकाडा कायम जाणवेल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी तसंच सिंधुदुर्ग या कोकणातील जिल्ह्यांमध्येही हलक्या पावसाची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात येत आहे. मुंबईत उद्या सत्तावीस अंश सेल्सिअस कमाल तर एकवीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. पश्चिम महाराष्ट्रातील पुण्यासह सातारा, सांगली, सोलापूर या भागात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देखील जारी करण्यात आला आहे. पुण्यात उद्या अठ्ठावीस अंश सेल्सिअस कमाल तर वीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. हवामान विभागानं विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. नागपूरमध्ये उद्या तीस अंश सेल्सिअस कमाल तर तेवीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. मराठवाड्यातील बीड, परभणी, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यांनाही पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी आपल्या शेतमालाची काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात येत आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या अठ्ठावीस अंश सेल्सिअस कमाल तर एकवीस अंश सेल्सिअस किमान तापमान असेल. राज्यातील विविध भागात पुन्हा एकदा पावसाचं आगमन झालं असून काही भागांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. शेतकऱ्यांनी आपल्या पिकासह जनावरांची देखील काळजी घ्यावी असं आवाहन देखील करण्यात येत आहे.